आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन लोहाना खोपोलीचे बत्तीसावे मोफत नेत्र आणि रक्तदान शिबिर संपन्न लोहाना महाजनवाडी समाज ट्रस्ट समर्पण ब्लड स्टोरेज सेंटर खोपोली आर शंकरा हॉस्पिटल पनवेल व हास्य क्लब खोपोली यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच रक्तदान शिबिराचं आयोजन लोहाना हॉल इथं सोमवार नऊ जून रोजी यशस्वीरित्या करण्यात आले प्रतिमाहाप्रमाणे लोहाणामध्ये हे हे बत्तीसावं अखंडित मोफत नेत्र शिबिर होते त्याचबरोबर रक्तदान शिबिरही घेण्यात आले या शिबिराला नागरिकांमधून मोठा सहभाग मिळाला लोहाना महाजन समाज ट्रस्ट अध्यक्ष अध्यक्ष शैलेशभाई विटलानी बुज हास्य क्लब संस्थापक माननीय बाबूभाई ओसवाल व मार्गदर्शक संजय तन्ना यांच्या मार्गदर्शना सदरहू दोन्ही शिबिरे संपन्न झाली नेत्र शिबिर मध्ये एकसष्ट नेत्र रुग्ण तपासण्यात आले व सव्वीस सा रुग्ण साठी पनवेल इथं पाठवण्यात आले तसेच पंधरा रक्तदाते तपासून तेरा दात्यांचे रक्त स्वीकारण्यात आले असून लोहाना ट्रस्ट नागरिकांना उपयुक्त ठरणारे उपक्रम हाती घेत असून असे उप पवित्र उपक्रम यापुढेही घेत राहणार असल्याचं संजय तन्ना यांनी सांगितलंय नमस्कार मी संजय तन्ना आज आपण कोकोली इथे लोहाना समाजवादीकडे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्र आज नियोजन आयोजन केलेलं तिकडे आणि आज हे जे हा जो कॅम्प ठेवलेला तो बत्तीसवा कॅम्प ठेवलेला जिकडे आपण गरजू लोकांना खो खोकोली खालापूर कर्जत इकडच्या सर्व रहिवाशांना आपण हे मोफत शस्त्रक्रियाकरिता इकडे कॅम्प ठेवतो हो आणि हा जो कॅम्प आहे तो, तो आपण शंकराय हॉस्पिटल खोकोलीपर्णी लोहाना समाज बुज लाक्टर क्लब आणि आपल्या सगळ्यांचं संयुक्त विद्यमानाने हा कॅम्प आपण करत आहोत आणि भविष्यात सुद्धा हा असा कॅम्प आपण इकडे राबवणार जेणेकरून खोपोलीतील खालापूरतील किंवा कर्जतमधील सर्व गरजू लोकांना या कॅम्पचा फायदा होईल धन्यवाद सनेज सने संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एट थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार